धर्माचं ज्यांनी संरक्षण केलं, हिंदू मंदिरावरती ज्यांनी मायेचा पदर धरला आणि या देशातल्या हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केला. नुसता जीर्णोद्धार केला नाही, 12 ज्योतिर्लिंगापासून सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार केला. तर तो नुसता जीर्णोद्धार नव्हता, तर या मंदिरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा भरण्याचं मोठं पुण्याचं काम हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलं होतं. धार्मिक विषयामध्ये तर त्या पुढारलेल्या होत्या, परंतु राजकारणामध्ये आणि न्याय व्यवस्थेमध्ये सुद्धा जगामध्ये त्यांचं नाव आहे. आणि अशा अहिल्यादेवींचं जयंतीचं त्रिशताब्दी वर्ष आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार या देशातल्या वेगवेगळ्या संघटना या अहिल्यादेवींना अभिवादन करण्याचं वेगवेगळे कार्यक्रम घेत आहेत. अहिल्या भक्त म्हणून आम्ही एक कार्यक्रम आयोजित केला आहे, तो पुण्यामध्ये आहे. धनगर समाजाला एक सांस्कृतिक वारसा आहे. या महाराष्ट्राचा आणि देशाचा सांस्कृतिक दृष्टिकोनातून जर अभ्यास केला तर धनगर हा सांस्कृतिक दृष्ट्या भारतातला सर्वात श्रीमंत समाज आहे की ज्याच्याकडे स्वतःचा ढोल आहे. ते ढोल नुसतं वाद्य नाही आहे, या ढोलाशी धनगरांच्या अस्मिता जोडलेल्या आहेत. घरामध्ये जेव्हा आमचा ढोल असतो तेव्हा देवाऱ्याजवळ ठेवला जातो, देवाऱ्याजवळच्या खुंटीला अडकवला जातो. ढोलाला जरा लात जरी लागली तर आई शिव्या देते की बाबा पायापड ढोलाच्या, म्हणजे इतकी आत्मीयता आहे ढोलाच्या बाबतीमध्ये. आणि ढोल हा धनगर समाजाकडे आहे. ढोल वादन करणारे धनगर समाजाची लोक आहेत. गजनृत्य, हत्तीच्या चालीचं जे नृत्य आहे त्याला गजनृत्य म्हटलं जातं. हत्ती जसा चालतो तशा पद्धतीने या आमच्या गजनृत्याची चाल आहे आणि ते एक वेगळं पण हे धनगर समाजाकडे आहे. आणि हजारो असे गजनृत्य मंडळ आहेत. एका मंडळात 30, 35, 40 लोक असतात. आता मी त्यांना विनंती केली की किमान 50 लोक या मंडळात असावीत आणि ते सगळे पुण्याला या, म्हणजे हजारो मंडळे पुण्याकडे या कार्यक्रमासाठी येणार आहेत. आणि दुसरा विषय आहे ओविकार. म्हणजे आता तर आमचे शिकलेले ओविकार आहेत, पण आम्ही जेव्हा लहान आम्ही बघितलं की जे शाळेमध्ये गेले नाहीत, जे शिकलेले नाहीत, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, परंतु दुसऱ्याकडून ते वाचून घ्यायचे, रामायण वाचून घ्यायचे, महाभारत वाचून घ्यायचे, गीता वाचून घ्यायचे किंवा अन्य काही ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम महाराजांच्या अभंग ते वाचून घ्यायचे आणि ते त्यांच्या डोक्यात फिट बसायचं आणि ते ओव्या गायचे. असे अनेक ओविकार ज्यांची शेकडो मंडळ या महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि म्हणून हा एक सांस्कृतिक वारसा धनगरांच्याकडे आहे. सांस्कृतिक दृष्ट्या धनगरांनी इतका कोणी श्रीमंत माणूस असेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की हे जे सांस्कृतिक वारसा आहे त्याचं जतन होण्याची आवश्यकता आहे, नवीन पिढीकडे ते जाण्याची गरज आहे. आणि अहिल्या देवींच्या जयंतीला अभिवादन सुद्धा जगात कुणी कार्यक्रम केला नाही असा कार्यक्रम करायची संकल्पना आम्ही आखलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात लोक, 50,000 ढोल वादन करणारी लोक पुण्यात येणार आहेत, हजारो गजनृत्य मंडळ येणार आहेत आणि शेकडो ओविकार मंडळ येणार आहेत. आणि बाकीचे जे अहिल्या भक्त आहेत, जे नुसतं समर्थन देण्यासाठी येणार आहेत, त्यांची संख्या लाखोच्या घरात आहे. त्यामुळे पुण्याचा कार्यक्रम हा आगळा वेगळा होईल. गिनीज बुक मध्ये त्याची नोंद होणार आहे. जगामध्ये असा कुठं कार्यक्रम झाला नाही असा पुण्यामध्ये होतोय. आतापर्यंत वाद्यांचा रेकॉर्ड 10,000चा आहे, ते पण बाहेरच्या देशातला आहे. जपान सारख्या देशामध्ये 10,000 वाद्य एकत्रित वाजवून वर्ल्ड रेकॉर्ड केले गेलं आहे.
पंजाबला 7,000 ढोल एकत्रित करून तिथं त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. त्याच्यापूर्वी श्री श्री रविशंकर गुरुजींनी अभंगनाथच्या माध्यमातून धनगरी ढोल 1300 एकत्रित करून वर्ल्ड रेकॉर्ड केलं होतं. आता आम्ही 50,000 ढोल एकत्रित करतोय. वर्ल्ड रेकॉर्ड तर होणार आहे. वर्ल्ड रेकॉर्ड करणं हा आमचा नुसता भाग नाही, तर अहिल्यादेवींना जागतिक लेवलचं अभिवादन करणं हा या कार्यक्रमातला आमचा महत्वाचा भाग आहे आणि त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. हा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने यशस्वी होईल.
आताच आपण समाज बांधवांना संबोधित करत असताना सांगितलं की अहिल्यामाईंचा जो वेशभूषा आहे, अशा प्रकारच्या सुद्धा महिलांनी किंवा मुलींनी करून यायचं आहे. तो एक रेकॉर्ड होणार.
बघा, वर्ल्ड रेकॉर्ड गिनीज बुक मध्ये वर्ल्ड रेकॉर्ड करण्याच्या दृष्टिकोनातून माझी परवा त्यांच्या प्रतिनिधीशी बैठक झाली. ह्याच कार्यक्रमातून 5-6 वेगवेगळे वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतात. याच कार्यक्रमातून नव्यानं काय करायची आवश्यकता नाही. एवढे ओविकार मंडळी जगात कुठे एकत्रित येऊ शकत नाही, एवढे गजनृत्य मंडळ एकत्रित कधीच येऊ शकत नाहीत, एवढे ढोलवादक जगात कुठे एकत्रित येऊ शकत नाहीत. अहिल्या देवींच्या पेहराव्यामध्ये जर 1000, 1500, 2000 मुली एकत्रित आल्या ते वेगळं वर्ल्ड रेकॉर्ड होऊ शकतं. धनगर समाजाच्या ढोल वाजवणाऱ्या मंडळीने घरात बसून ढोल वाजवला आणि आम्ही जी लिंक दिल त्यामध्ये त्यांचा फोटो टाकला, त्याचं वेगळं वर्ल्ड रेकॉर्ड होईल. आता कुठली कुठली वर्ल्ड रेकॉर्ड करायची हे जरा एकदा बसून आम्ही ठरवू, पण आम्ही चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम करू.
साहेब, लोकसभेचा जो विषय पाहिला तर त्या ठिकाणी जे लोकसभेची जागा आहे ते अहिल्यादेवी होळकर घराण्याची त्या ठिकाणी जागा दिली आहे.
हा बघा,
मग अशा प्रकारे सुद्धा म्हणजे एवढा मोठा सांस्कृतिक वारसा आणि एवढा मोठा समाजाचा हे असताना सुद्धा म्हणजे तो देणारा समाज आज कुठेतरी मागण्याच्या भूमिकेत येतोय आणि कुठेतरी म्हणजे काय
खरी परिस्थिती आहे की जे राष्ट्रपती भवन आहे ती होळकरांचं रायसोनी नावाचं, त्यांचे एक 7-8 गावं त्यांची जागिरी होती, त्यातलं ते रायसोनी नावाचं गाव आहे. त्या रायसोनी नावाच्या गावामध्ये जे होळकरांनी देशासाठी अर्पण केलेली ती पूर्ण प्रॉपर्टी आहे, त्यामध्ये हे राष्ट्रपती भवन आहे. होळकर घराण्यानं या देशाच्या निर्मितीमध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. आता इतका वेळ नाही, पहिली रेल्वे जेव्हा भारतात आली त्या रेल्वेचा खर्च होळकरांनी दिला होता. पहिली रेल्वे जेव्हा भारतात आली तेव्हा ती ना कोळशावर चालत होती, त्यांना ढकलून चालू करायला लागायची, हत्ती त्याला ओढायचे पहिल्यांदा, ते हत्ती होळकर घराण्याचे होते. पहिल्यांदा इंग्रजांना 1 कोटी 5 लाखाचं कर्ज दिलं या भारतामध्ये, ते होळकरांनी दिलं. होळकरांचा हा इतिहास फार मोठा आहे, परंतु तो समोर आला नाही. ही गोष्ट खरी आहे. होळकर हे देणाऱ्या भूमिकेतले होते, होळकर हे राजे होते.
समाज आज मागत.
आमच्या लोकांना त्याची जाणीव झाली नाही आणि म्हणून आम्ही त्यांना आता सातत्यानं म्हणतोय, अरे तू राजा आहेस, तू गुलाम होऊ नकोस, तू मागत करायच्या भूमिकेमध्ये राहू नकोस, तू हिसकावून घेण्याच्या भूमिकेमध्ये राहा. आणि त्यामुळे आता हे सगळं लोकांच्या मध्ये प्रचंड जागृती झाली आहे. नवीन पिढी आता हुशार झालेली आहे, त्यांच्याकडे सगळे आता सोशल मीडिया आहे, तुमचं इलेक्ट्रॉनिक माध्यम आहे, रोज तुम्ही नवीन नवीन लोकांना दिशा देता. व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इन्स्टा आहे, नवीन नवीन माहिती गुगलवरून लोक सर्च करतात. तर आता लोक स्वाभिमानी व्हायला लागलेत. नक्की ते आता परत देणाऱ्याच्या भूमिकेमध्ये हळूहळू जातील.
शेवटचा प्रश्न, काल आपण एक मिनिट, एक मिनिट थांबा.
काल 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 महादेव जानकर यांनी असं स्टेटमेंट केलं माढा तालुक्यामध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्यासाठी कलमही कुठला लिहिलेला नाही.
हे बघा, जानकर साहेब काय बोलले?
त्यांचं म्हणणं असं होतं की 340 कलम हे फक्त दलित समाजासाठी लिहिलं, इतर धनगर समाज असेल, मराठा समाज असेल यांच्यासाठी हे कलम लिहिलं नाही, आमचं वाटोळ केलं असं वक्तव्य केलंय काल त्यांनी.
340 कलम दलितांसाठी नाही किंवा यांच्यासाठी काय नाही, आमचं वाटोळ केलेलं आहे, संविधानानं आमचं वाटोळ केलेलं आहे.
हे बघा, माननीय जानकर साहेबांनी काय स्टेटमेंट केलंय हे मी ऐकलेलं नाही. तुम्ही आता सांगताय, त्याच्यानंतर मला माहिती मिळाली तर मी व्यवस्थितपणे बघेन की नेमकं काय ते बोललेले आहेत आणि त्याच्यावरती भूमिका देईन.
कारण की याच्या आधी सुद्धा ते करमाळ्यामध्ये आले होते, त्यावेळेस सुद्धा त्यांनी अशाच कार्यकर्त्यांना उपदेश दिला होता.